मग काय अशी आहे
नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत खिद्रापूर येथे. तर खिद्रापूर इथं महादेवाचं मंदिर आहे.
श्री कोपेश्वर महादेव मंदिर.
तर त्या मंदिराचं नाव म्हणजे जो महादेव आहे त्याचं नाव कोपेश्वर महादेव असं म्हणून ते प्रसिद्ध आहे.
प्रसिद्ध.
तर त्या ठिकाणीच आम्ही आलेलो आहोत. तर खिद्रापूर येथं पोहोचलेलो आहोत आम्ही आणि कृष्णा नदीचं पात्र जे आहे ते तुम्हाला दाखवते की किती छान वाटतंय. तर बघा, माग माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकत असाल की खूप छान असं कृष्णा नदीचं पात्र आहे. रस्त्याच्या डाव्या बाजूलाच कृष्णा नदीचं आपण ज्यावेळेस येतो तर येताना आपल्याला ते दिसतंच.
पंचगंगा नदी, पंचगंगा नदी नाही तिथे.
कृष्णा, पंचगंगा नाही, ती नृसिंह नृसिंहवाडीला आहे ती पंचगंगा आणि कृष्णेचा संगम.
कृष्णा आहे का पंचगंगा आहे?
रुंदी तेवढी जास्त काही इथं वाटत नाही आहे पात्राची, पण ह्या कृष्णे नदीमुळेच ह्या कृष्णा नदीमुळेच आजूबाजूचा जो परिसर आहे तो अतिशय निसर्गरम्य असा आहे, हिरवळ आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात की बोटिंगची सुद्धा व्यवस्था आहे. ज्याला कोणाला बोटिंग करायची आहे तर बोटिंगसुद्धा इथं करू शकतात. आणि शेतामध्ये सुद्धा लोकांनी बघा मोटरी बसवलेल्या आहेत, तुम्हाला जर दिसत असतील तर या नदीचं पाणी पूर्ण शेतामध्ये सुद्धा वापरलं जातं आणि आपली शेती समृद्ध आणि सुपीक करण्यासाठी सुद्धा या कृष्णा नदीचा खूप उपयोग होतो.
नाही.
बघ सगळ्यांनी पाय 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 जोडून घेतलं. तो माणूस आंघोळ करायला आलाय, पोहणार आहे का काय आता?
ओय, मछली पकडायला.
बस.
वाव, ते डक किती मस्त आहे. त्यांनी मागे त्याच्या पिल्लू आहे.
हे डक कस काय पोहतात एवढ्या नदीमध्ये मम्मी?
एवढी खाली गेली तरी तिथं.
त्यांना शार्क नाही चावत का? पक्षी किती मस्त आहेत, उडून पण येऊ शकतात, असं पार बी करू शकतात.
कोपेश्वर मंदिर बांधताना पौराणिक कथेचा आधार घेऊन याची निर्मिती केल्याचं आपल्याला आढळून येतं. या मंदिराची निर्मिती शिलाहार राजवटीत बाराव्या शतकात झाली असं सांगण्यात येतं. आता जवळपास नऊशे वर्ष जुनं असलेलं हे मंदिर म्हणजे भारतीय संस्कृतीचा एक अद्भुत वारसा आहे. या मंदिराची रचना करताना हे पूर्ण मंदिर पंच्याण्णव हत्तींनी आपल्या पाठीवर उचलून घेतलेलं आहे असं दर्शवण्यात आलेलं आहे. कोपेश्वर मंदिरात अतिशय सुरेख सजावट असलेले एकशे आठ खांब आहेत. मंदिराची रचना ही ताऱ्यांच्या आकाराची असून ती चार विभागात विभागली गेली आहे. मात्र या सगळ्यांवर कळस म्हणजे इथला स्वर्गमंडप. हा स्वर्गमंडप अठ्ठेचाळीस खांबांवर उभा आहे. त्यातील प्रत्येक खांब म्हणजे तंत्रज्ञानाचा अत्युच्च आविष्कारच म्हणावा लागेल. प्रत्येक खांब आपल्या आकारात वेगळ्या पद्धतीनं सजवलेला आहे. गोलाकार, चौकोनी, षटकोन, अष्टकोन असे सगळे आकार आपण प्रत्येक खांबात पाहू शकतो. स्वर्गमंडपाच्या मुख्य खांबांच्या तीन वेगवेगळ्या रचना असून हा संपूर्ण मंडप म्हणजे विज्ञान, तंत्रज्ञान, गणित, कला, संस्कृती, स्थापत्यशास्त्र यांचा उत्तम संगम. येथील महादेवाचं नाव हे कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथं येऊन बसलेला. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव तो कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कोणीतरी हवे, तर ते काम केलं श्रीहरी विष्णूंनी, म्हणून त्यांचं नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंका आहेत, एक कोपेश्वर आणि त्याहून थोडासा उंच तो धोपेश्वर. या मंदिराचं दुसरं एक वैशिष्ट्य की इथं इतर मंदिरांप्रमाणे नंदी नाही. कदाचित काळाच्या ओघात किंवा आक्रमकांमुळे त्याचं स्थलांतर झालं असावं, परंतु हा नंदी खिद्रापूरपासून बारा किलोमीटर दूर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील येडूर या गावी आहे असं सांगण्यात येतं. तिथं फक्त नंदीचंच मंदिर आहे. नंदीचं स्वतंत्र मंदिर असलेलं कदाचित हे दुर्मिळ उदाहरण. खिद्रापूर येथिल कोपेश्वर मंदिर हे पूर्व दिशेला तोंड करून आहे, तर येडूर येथील नंदीच्या मंदिरातील नंदी हा पश्चिमेस तोंड करून बसलेला आहे. हा नंदी तिथं असल्याचं कारण सांगितलं जातं की यामागे एक आख्यायिका सांगितली जाते की दक्ष राजाने आपल्या घरी यज्ञ केला, मात्र त्या यज्ञासाठी त्याने भगवान शंकरांना आणि माता पार्वतीला बोलावणंच केलं नाही. त्यावर माता पार्वती ही नंदीसोबत एकटीच आपल्या पित्याच्या गावी गेली आणि म्हणून हा नंदी कदाचित तिथे असावा.
या मंदिरात आणखी एक सांगायचं झालं की कट्यार काळजात घुसली या चित्रपटातील शिवभोला भंडारी या गाण्याचं चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागलेला आहे. मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला हा खुला मंडप, त्यानंतर आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असा कोपेश्वर मंदिराचा तलविन्यास म्हणजेच रचना आहे. तर कोपेश्वर महादेव मंदिर हे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर या गावी येतं आणि मराठी चित्रपट शिवभोला भंडारी या गाण्याचं चित्रीकरणसुद्धा या मंदिराच्या ठिकाणी झालेलं आहे. त्यासोबतच विटी दांडू, हिरवं कुंकू अशा चित्रपटांचं शूटिंग देखील इथं करण्यात आलेलं आहे. हा जो मंदिराचा भाग आहे तो सुरुवातीला जो होता तो त्याला स्वर्गमंडप असं म्हटलं जातं. चौदा फूट व्यासाची अशी शिळा खाली आहे आणि तेवढ्याच आकाराचं जे आहे ते वरती त्यांनी छत रिकामं ठेवलेलं आहे. असं हे एकमेव मंदिर आहे की ज्या ठिकाणी सभागृहाला छत नाही. कदाचित यज्ञकार्य होत असावीत त्या ठिकाणी आणि जो धूर वगैरे असतो तो वरती निघून जावा त्यासाठी ती जागा कदाचित त्यांनी तयार केलेली असावी. त्यासोबतच हा मंदिराचा मधला भाग आहे. त्याला चारी बाजूंनी सॉरी तीन बाजूंनी दरवाजे आहेत. केवळ आतूनच नाही तर बाहेरून सुद्धा ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानींनी परिपूर्ण आहे. असा दुर्मिळ ठेवा हा सर्वांनी जरूर पाहावा.